नमस्कार, Sathi news India YouTube चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि यासाठी आपण अनेक उमेदवारांना जाऊन भेटत आहोत आणि उमेदवारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी अमीरभाई शेख आहेत. अमीरभाई शेख यांनी फलटण तालुक्यामध्ये, फलटण शहरामध्ये एक चांगला आवाज उठवलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामंही मी होताना पाहिलेली आहेत. त्यामध्ये अ, अनेक कामं पाहिली, त्याचा उल्लेख पुढे आपण करूच, परंतु अमीरभाई के- शेख यांच्याशी बोलू आपण की ते निवडणूक का लढवत आहेत आणि सुरुवातीला आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता, तर याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
नमस्कार, मी अमीरभाई शेख, प्रभाग अकरा अ ओबीसी सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गात मी उमेदवारी माझी भरलेली आहे. सुरुवातीपासूनच माझी इच्छा होती की मी अकरा प्रभागातून निवडणूक लढवावी, कारण अ, माझा परिसर, माझा भाग त्या प्रभागात आला होता. पण नंतर ह्या आधी मी अ, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. काही कारणास्तव माझं तिकीट कापलं गेलं. आता त्याला फार कारणं आहेत, पण ते सांगण्यासारखे नाहीत. चला, राजकारणामध्ये हे घडी अ, घडामोडी होत असतात. हं? राजकारणामध्ये संबंध बिघडून द्यायचे नसतात. एक निवडणूक झाली म्हणजे काय सगळं आयुष्य संपलं असं होत नाही. त्यांना त्यांना शुभेच्छा त्यांच्या कामाला. हं? पण मी का निवडणूक लढतोय हा महत्त्वाचा प्रश्न आज तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विचारला आहे. मला त्या सभागृहामध्ये जाऊन फलटण नगरपालिकेमध्ये सगळ्यात प्रथम लोकांना जी स्वच्छता हं, जी गरजेची आहे, गटर तुंबणे, रस्ता झाडून न घेणे, या डासांमुळे फलटण शहरामध्ये दरवर्षी अनेकांचा मृत्यू होतो.
बर
लोकांचा प्रपंच अ, डाग घाण ठेवून, घर घाण ठेवून डेंग्यूसारख्या आजाराला पुण्याला, मुंबईला नेऊन बरे करावे लागतात. हं? तर यासाठी पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता होणं गरजेचं आहे. यासाठी मी अनेक वेळा आंदोलन केलं आहे, स्वतः स्वच्छता मोहीम राबवली आहे. रस्त्याला खडी पडली तर मी स्वतः खडी हातानं गोळा केली. रस्त्यालाही बांधकामं चालू आहेत रस्त्याची, त्या कॉन्ट्रॅक्टदाराला ऑलरेडी त्या बिलात इनकोट केलेलं असतं की तुम्ही ते स्वच्छता करून द्यायचं, पण करत नाहीत, तसे टाकत जातात आणि रस्ता खराब होतो, दुकानदारांना धुळीचा त्रास होतो. मी स्वतः एक टँकर आणून आंदोलन केलं तर रस्त्यावर पाणी मारून धूळ कमी व्हावी म्हणून. त्यानंतर नगरपालिका प्रशासनानं पाणी मारणे, लोटणे ही प्रयोग चालू केला. आनंदाची गोष्ट आहे. या निवडणुकीमध्ये गमतीची बाब म्हणजे माझी मंडळीसुद्धा मी प्रभाग तेरामधून, कारण माझा तो पारंपरिक मतदारसंघ आहे, तिथं ओबीसी आरक्षणमधून माझ्या मंडळीला बी उभं केलं आहे. माझ्या मंडळीचं बायपास झालेलं आहे.
माझी मंडळी डेंगू आणि कावीळच्या साथीनं आत्ता आजारी आहे, तरीसुद्धा माझ्या घरातील फॅमिली आम्ही सकाळी तेराचा आणि संध्याकाळी अकराचा प्रचार करत आहे, लोकांना भेटत आहे. मी आज तागायत कुणाला एकही रुपयाचा चहा पाजला नाही. मलाच लोकांना उलटं गेल्यानंतर साखर दिलेली आहे, ओवाळलेला आहे, कोणी चहा पाजलेला आहे आणि माझ्या कामाचं कौतुक करतात. हेच माझ्या दृष्टीनं फार मोठी समाधान आहे. माहिती मिळाली ही निवडणूक थांबायच्या आधी माझ्या विरोधातल्या उमेदवारांनी माझ्या प्रभागामध्ये इतके पैसे आमाप वाटल्यात की त्याला लिमिट नाही. अंडी, मटणं, दारू काय, पण हे कशासाठी? मला एक गोष्ट कळणार, नगरपालिकेत हाय तरी काय असं हं की एवढ्या गोष्टी देण्यासारख्या आहेत हं? त्यांना प्रतिष्ठा मिळवायची आहे. आज माझ्या विरोधातले उमेदवार चार चाकी गाडीने येतात, चार चाकी गाडी एका साईडला लावतात, नंतर जातात, लोकांना मतं मागतात. माझं जनतेला आव्हान आहे, ही लोकं तुम्हाला कधीही दिसली नव्हती आणि दिसणारी नाही तिथून पुढं. निवडणूक झाली की एक पंधरा दिवस तुम्हाला दिसतील, परत ह्यांना नगरसेवक पद मिळलं, प्रतिष्ठेचं पद मिळलं की हे त्या ते मुळातच ह्यासाठी भाजपमध्ये आलेले आहेत की आपल्याला पद मिळावं म्हणून. मी तसं त्या पदासाठी आलो नाही. मी भाजपला खासदार झाल्यानंतर मी मी काँग्रेसमध्येच थांबलो, त्यांचा प्रचार केला, त्यांना पाठिंबा दिला, ते निवडूनसुद्धा आले. नंतरच्या काळात मी काँग्रेसमध्ये थांबलो, थांबून माझं काँग्रेसचं काम चांगलं केलं. त्या काँग्रेसच्या माध्यमातून अनेक आंदोलन केली. मलटणसारख्या ठिकाणी मी प्रीतम जगदाळे आत्ताचा उमेदवार आहे, त्यांच्या तिथे एक रस्त्याची समस्या होती भुयारी गटाच्या वेळेस, त्यावेळेस तिथं आंदोलन केलं. आम्ही स्वतः मुरुम रस्त्यावर टाकला. माझ्या इथं तसं चालतं, मी चिखलानं आंघोळ घालील म्हणून एक आंदोलन केलं होतं शिवला, तर अख्खं पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन तिथे येऊन ते दोन दिवसात पुरं काम करून दिलं रस्त्याचं. महात्मा गांधीच्या पुतळ्याच्या वेळेस आम्ही वेळोवेळी आंदोलन करून महात्मा गांधी महात्मा गांधीच्या पुतळ्यावर तुम्ही अजूनसुद्धा जाऊन बघा, कोणत्याही बॉडीचं नाव नाही. हे का बसत नव्हता पुतळा? पुतळा तयार होता, बिलं निघली होती, सगळं झालं. फक्त याच्यामध्ये प्रस्थापित लोकांची नावं यावं. मी ह्यांना काय म्हणलं, हा हा पुतळा मोरारजीभाई देसाई राज देशाचे पंतप्रधान असताना पुतळ्याचं उद्घाटन झालं, हा अशीच पाठी लावावी. हा आपण फक्त जीर्णोद्धार म्हणजे जीर्ण झालेला पुतळा नवीन करायचा आहे, यासाठी हा पुतळा आपण बसवत आहे. तेव्हा ते त्या शिव संजय गायकवाड शिवसाहेबांना पटलं कलेक्टर आणि रातोरात पुतळा बसवला. अशा परिस्थितीनं अशा परिस्थितीत मी इथं काम करतोय. ह्या इथं जे काय लोक आता पॅनल दोन पडल्यात, तुम्ही बघा भाजपचा जुना पॅनल बघा किंवा त्यांच्या गटाचा, त्याच्यामध्ये नव्वद टक्के आयात केलेला म्हणजे एक्सपोर्ट केलेला माल आहे असं माझं म्हणणं आहे. हां, निष्ठावंत काय नाहीत आणि जे काय आहेत ते ठराविक जुन्या कार्यकर्ते फार नाराज आहेत.
मग असं जुन्या कार्यकर्त्यांचं काय? मग
तुम्हाला सांगतो, मी आता प्रचार करताना फिरत आहे, काय महिला आहेत त्यांना भाजपला किंवा त्या गटाला बसताय पुली एजंट नसायचं, महिला दिवस दिवस त्या बूथवर बसायच्या. हां, अशा परिस्थितीत गटाचं काम केलं आणि त्यांना कुठल्याही विश्वासात घेतलं नाही. ज्यांना विरोध केला, ज्यांना त्यांच्या पुतळ्याचं दहन केलं, अशा लोकांना सुद्धा उमेदवारी आहे.
आता ही काय करायचं आणि काय बोलायचं, जनता गप आहे. हं? यामुळं शंभर टक्के अशा उमेदवारांचा पराभव हा नक्की होणार आहे. हं? जनता दबक्या आवाजात बोलते. हं?
आता लोक पैसे वाटणाऱ्याला निवडून देतील का काम करणाऱ्याला निवडून देतील, काय वाटतं तुम्हाला?
हे का, मला फलटणच्या जनतेवर विश्वास आहे. आदरणीय चिमणराव कदम साहेबांना लोकांना उभं करून बाजारातून, मी आठवतोय, मी दहावीला होतो, लोकांना बाजारातनं रुपया रुपया दोन दोन रुपये देऊन चिमणराव कदम साहेबांना आमदार केलं. ते बी प्रस्थापितांच्या विरोधात मोठी सत्ता होती. हं? अशा परिस्थितीत आपला तालुका आपला तालुका जागृत आहे. या तालुक्याला संस्कृती मानभाव पंथांची काशी आहे. इथं पालखी ह्या मार्गाने जाते. यामुळे इथं विचारवंत लोक आहे, व्यापारी लोक आहे, जैन लोक आहेत, मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, अशा अनेक प्रकारचा समाज या फलटण शहरामध्ये. असा इथं कधी हिंदू मुस्लिम दंगल झालेले तुम्हाला दिसले नाही. विचाराची लढाई असती, आंदोलनाच्या माध्यमातून ती लढाई लढली जाते, पण परत असं कधी होत नाही. अलीकडच्याच काळामध्ये फक्त एका समाजाला टार्गेट करणं, त्याच्याबद्दल वाईट बोलणं हा एक प्रस्थापित पक्ष करतोय, त्यामुळे त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल, हे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल.
आता समोर तुम्हाला आव्हान कोणाचं असेल आणि नगराध्यक्षपदासाठी तुम तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
हे का, मला जर आव्हान म्हणलं तर मला कोणाचंही आव्हान वाटेना, कारण तसे उमेदवार नाहीत. हां, आता ते निवडणुकीमध्ये कुठल्या मार्गाने काय करतात, पक्षाच्या माध्यमातून कॅम्पेनिंग चाललं आहे, पैशाचा भडीमार चालला आहे. माझ्यावर माझ्या घरातली लोकं सोडून आणि माझे काय मित्रपरिवार सोशल मीडियावर गोपनीय पद्धतीनं माझा प्रचार चालू आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे मी प्रभाग अकरामध्ये निवडून येणार आहे. आणि तुम्ही जर म्हणला नगराध्यक्ष पदाला तुम्ही कुणाला मतदान, मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षागटाचा आताच एक पंधरा दिवसापूर्वी शहर अध्यक्षपद घेतलेलं आहे. वरनं मला शशिकांत शिंदे साहेब जे आदेश देत्याल त्या शब्दाचं पालन होऊन आम्ही त्या वरच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ.
फलटणमध्ये काय कामं झालेत का याच्या पाठीमागं?
हे का, कामं ज्या गतीनं व्हायला पाहिजे त्या गतीनं कामं होत नाहीत. का होत नाहीत? इथं अंतर्गत एकामेकाच्या तुम्ही काम आणलं की मी विरोध करायचा, ह्यांना काम आणलं की विरोध करायचा, कामाला विरोध नाही. का मी सन्मान्य यांच्या नंदू भट यांच्या हॉटेलासमोर उभा आहे, त्यांना तिथं मी त्यांच्या विरोधात दोन हजार सहाला निवडणूक लढली. विकास कामं करत असताना मी कधीही त्या माणसाला कोणत्याही पद्धतीची तक्रार दिली नाही. कुठलंही बांधकाम फलटण शहरामध्ये चाललं असेल तिथं कधीही आमिरबाईचा माहितीचा अधिकार नाही. तुम्ही बाकीच्या उमेदवारांची माहिती घ्या, हां, की किती लोकांना त्रास झालेला आहे, हां, कोणाचं रस्त्यावर थोडं काय आलं की ह्यांची तक्रार आहे. हां, मी उलटं फायनान्स असू, बचत गट असो, खाजगी सावकारी असो, याबद्दल आंदोलन करून लोकांना न्याय मिळवून दिला आहे. यामुळं लोकांकडून लोकांना माझ्याकडून अपेक्षा आहे. दवाखान्याचा विषय जर तुम्ही घेतला तर आताच एक महिना दीड महिन्यापूर्वी जैन समाजाचे एक स ब हे होते पंडित, ते आजारी होते, त्यांना नऊ लाखाची गरज होती. आम्ही त्यांना आमच्या मित्रपरिवारातर्फे गोळा करून सव्वा लाख रुपये गोळा केला आणि शासनाचे फंड चव्हाण डॉक्टर म्हणून पुण्यात आहेत, त्यांच्याकडे जाऊन परिस्थिती सांगितली, त्यांना त्या सव्वा लाख रुपयात त्यांना बरं करून दिलं. म्हणजे या पद्धतीनं आम आणि अशा अनेक कामं आहेत. म्हणजे दवाखान्यात तुम्ही कुठल्याही इच्छा जाऊन हं, आमिरभाई आमिरभाई फक्त सेवा करण्यासाठी आहे. आ आमिरभाईनं कुठलं टेंडर मागितलं नाही, कुठलं काम मागितलं नाही. आणि तसलं माझ्या प्रभागामध्ये मी ओपन पेस स्वतः हं, हं, अं, मिळवून दिल्यात. त्यासाठी मी हं, खाजगी पाळणेवाले दोन वर्षे तिथं गुजर समाजाचे प्लॉट होते आणि नामजोशीचा ओपन पेस होता, त्या जागेमध्ये मी त्या पाळणेवाल्याला ती जागा मिळवून देऊन हं, त्या पाळण्यातून काय काय पाच पंचवीस हजार मिळतील ते जे मला खा कागदपत्राला खर्च लागणार होते ते सुद्धा मी त्या जागेसाठी घालवले आणि ती जागा नगरपालिकेकडे हस्तांतर करून घेतली. म्हणजे एवढं स्वच्छ कारभार आहे. आता लोक अफवा उठवणार हं, पा तरी मग त्या पाळण्यावाल्यानं त्या उपकाराचे जाण ठेवून ह्या वर्षीसुद्धा पन्नास टक्के माझ्या नावावरती हं, लोकांना सवलतीत तीन दिवस ठेवलं होतं. म्हणजे काम माझं एकदम हे, मला कुणीही समोर येऊन माझ्याशी अं, हे करावा, विषय करावा, मी त्याला त्याच्या त्या प्रश्नाचे जसे तसे उत्तर द्यायला तयार आहे.
आता पैशाचं वाटप झालं, दारू मटण सांगितलं तुम्ही, असं जर होत असेल तर सामान्य उमेदवारांनी काय करायचं?
लोकशाही अडचणीत येण्याचं काम आहे. नेपाळ, श्रीलंका आणि प- अं, बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही या भारताचं, हं, एवढं सांगतो.
धन्यवाद, आपण साथी न्यूज चॅनलशी बोललात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you.
Okay.